मंडळी, आता महाराष्ट्र झोपणार नाही. कल्पना करा, रात्री 12 वाजता तुम्हाला चहा प्यायची इच्छा झाली किंवा अचानक काही खरेदी करण्याची गरज पडली. आता दुकानं बंद असेल तर ही चिंता करण्याची गरजही नाही. महाराष्ट्र सरकारच्या नव्या निर्णयामुळे दुकाने, हॉटेल्स, रेस्टॉरंट्स आणि मॉल्स सगळं 24 तास खुलं राहणार आहे. म्हणजेच महाराष्ट्रातली बाजारपेठ आता खऱ्या अर्थानं नाईट इकॉनॉमीमध्ये प्रवेश करणार आहे. मंडळी, यात ग्राहकांचा फायदा काय? या निर्णयामुळे ग्राहकांना मिळणार आहे 24 तास खरेदी करण्याचं स्वातंत्र्य. दिवस असो वा रात्र, तुम्हाला जेव्हा गरज भासेल तेव्हा तुम्ही खरेदी करू शकता. दिवसा असलेली लांबलचक रांग, बंद दुकानं, मर्यादित वेळ ही सगळी डोकेदुखी आता संपणार आहे. यात पडणारा पर्यटन आणि अर्थव्यवस्था. या निर्णयामुळे पर्यटन क्षेत्राला मोठा बूस्ट मिळेल. मुंबई, पुणे, गोवा बॉर्डरजवळील पर्यटन, नाशिक, वायनाड, नागपूर ऑरेंज मार्केट हे सगळं 24 तास चालू राहणार आहे. तर पर्यटकांसाठी महाराष्ट्र आकर्षण दुप्पट होणार आहे. यातून रोजगार वाढेल, स्थानिक व्यवसायांना चालना मिळेल आणि राज्यातील अर्थव्यवस्था आणखी मजबूत होईल. म्हणजे महाराष्ट्र 24 तास चालू राहण्याच्या या निर्णयाबद्दल आपल्याला काय वाटतं, आपण कमेंट करून नक्की सांगा. सोबतच या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.